नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया top 10 news. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच एप्रिल रोजी श्रीलंकेला भेट देणार आहेत. श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमार दिसानायके यांनी शुक्रवारी संसदेत भाषण करताना या भेटीची घोषणा केली आहे. श्रीलंकेच्या भेटीचा उद्देश दोन्ही देशांमधील आर्थिक आणि धोरणात्मक सहकार्य अधिक मजबूत करणं असणार आहे. तर श्रीलंकेच्या परराष्ट्रमंत्री विजिता हेरात यांनी याआधीच पुष्टी केली होती की पंतप्रधान मोदींचा हा दौरा दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रपती दिसानायके यांच्या भारत भेटीदरम्यान झालेल्या करारांना अंतिम स्वरूप देण्यासाठी होत असल्याचं सांगण्यात आलंय. नागपूर हिंसाचाराच्या घटनेनंतर गृहमंत्री फडणवीस हे आज पहिल्यांदाच नागपूरमध्ये येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी नागपूरमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बैठक बोलावली आहे. पोलीस आयुक्त कार्यालयात बोलावलेल्या या बैठकीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराचा आढावा घेतला जाणार आहे. सोबत हिंसाचारग्रस्त भागातील विद्यमान परिस्थितीची व उपाययोजनांसंदर्भात मुख्यमंत्री चर्चा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. महायुती सरकारच्या काळात सुरू झालेल्या राज्यातील कुठल्याही योजना बंद करण्यात आल्या नाहीत. मी मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळात सुरू झालेल्या योजना आजही सुरू आहेत. शिवभोजन थाळी असेल, आनंदाचा शिधा असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, या योजना आजही सुरू आहेत, यापुढे देखील सुरूच राहतील असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना शब्द दिलाय. जर तुम्हाला औरंगजेबाची कबर तोडायची असेल तर खुशाल तोडा, तुम्हाला कोण रोखतंय? केंद्रात आणि राज्यात तुमचंच सरकार आहे, मुख्यमंत्री तुमचेच आहेत, गृहमंत्रीही तुमचेच आहेत, तिथे जावा आणि तोडा, पण कबर तोडण्यासाठी तुमच्या मुलांना पाठवा, आमच्या नाही. तुमची मुलं परदेशात शिक्षण घेतायत, परदेशात नोकरी करतायत आणि गरीब मुलांची माती भडकावून ही कामं करायला लावत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. दरम्यान संजय राऊत यांच्या भाषणावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील सभागृहात उपस्थित होते. अपात्र झोपडीधारकांनाही मुंबईतच घर देणारा धारावी पुनर्विकास हा एकमेव प्रकल्प असून धारावीत एक इंचही जागा अदानी यांना देण्यात आलेली नाही, असं सरकारच्या वतीने कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांनी काल विधानसभेत स्पष्ट केलंय. विधानसभेत काल मांडण्यात आलेल्या दोनशे त्र्याण्णवच्या चर्चेला सरकारतर्फे मंत्री आशिष शेलार यांनी उत्तर दिलंय. यावेळी सदस्यांकडून धारावीबाबत उपस्थित करण्यात आलेले विविध शंका आणि प्रश्नांना उत्तर देताना मंत्री शेलार यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटात मोठ्या संख्येनं प्रवेश होत आहेत, त्याचा फटका उद्धव ठाकरे गटाला बसतोय. शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर मुंबई महापालिकेतील जवळपास पन्नास माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. गुरुवारी देखील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश करून ठाकरे गटाला रामराम केलाय.
केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचा आसूड ओढताना सोयाबीन, कांदा आणि कडधान्याबाबतच्या सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांवर बोट ठेवलंय. त्याचबरोबर वो लढाएंगे भडकाएंगे लेकिन राष्ट्रहित का रुख तू कर, किसानों के हित में हमेशा इंसानियत की बात कर असं आवाहन त्यांनी केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेसाठी सहाव्या पिढीचं फायटर विमान बनवण्याच्या कार्यक्रमाची मोठी घोषणा केली आहे. एफ सिरीजमधल्या नव्यानं येणाऱ्या फायटर जेटचं नाव एफ फोर्टी सेवन असणार आहे. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष असल्यानं त्यांनी नव्या फायटर जेटचं एफ फोर्टी सेवन नाव दिलं गेलंय. फायटर जेटचा विचार करता शस्त्रास्त्र वाहून नेण्यासह वेग, हवाई कौशल्य या बाबतीत कोणीही या नव्या फायटर जेटच्या आसपास सुद्धा येणार नाही असा Donald Trump F forty seven निर्मितीच्या कार्यक्रमाची घोषणा करताना म्हटलेत. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी गुप्तचर संस्थेचे प्रमुख रोनन बार यांना पदावरून काढून टाकलंय. शुक्रवारी मंत्रिमंडळानं एकमताने नेतन्याहू यांच्या निर्णयाला पाठिंबा दिलाय. इस्रायलचे पंतप्रधान कार्यालयाने ही घोषणा केली असून इस्रायलच्या इतिहासात सरकारनं देशांतर्गत सुरक्षा एजन्सीच्या प्रमुखाला त्यांच्या पदावरून काढून टाकण्याची ही पहिलीच वेळ आहे. परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू संदर्भात मोठी माहिती समोर आली आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीतच झाला असून या मृत्यूला पोलिसात जबाबदार असल्याचं आता पुढे आलंय. दंडाधिकाऱ्यांच्या चौकशीचा अहवाल आता समजलाय. परभणी जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यातील मारहाणीचं प्रकरण नव्याने चर्चेत आलंय. दरम्यान दंडाधिकाऱ्यांचा चारशे एक्कावन्न पानी गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर करण्यात आला असून आयोगानेही त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलंय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.